मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून एक राष्ट्रीय प्रश्न निर्माण झालेला आहे. तो म्हणजे उपराष्ट्रपती म्हणून निवडून गेलेले CP Radhakrishnan यांच्या राजीनाम्यानंतर महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण होणार? आणि आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्र राज्यपाल पदाची अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आचार्य देवव्रत कोण आहेत, त्यांचा प्रवास, त्यांची विचारसरणी आणि त्यांच्या कार्यपद्धत तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर आचार्य देवव्रत यांचा जन्म हरियाणामध्ये झाला. त्यांचं बालपण एका साध्या आणि शिस्तबद्ध वातावरणात गेलं. लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. त्यांनी संस्कृत विषयात उच्च शिक्षण घेतलं आणि आयुष्यभर शिक्षण क्षेत्राशी जोडले गेले. आचार्य देवव्रत यांचं नाव आलं की एक गोष्ट नक्की बोलली जाते, त्यांचा आर्य समाजाशी घट्ट संबंध. ते दीर्घकाळ आर्य समाजाशी जोडले गेले आहे आणि गुरुकुल शिक्षण पद्धतीला प्रोत्साहन दिलं. त्यांनी गुरुकुल कुरुक्षेत्राचे प्राचार्य म्हणूनही काम केलं आहे. येथे विद्यार्थ्यांना फक्त शैक्षणिक नव्हे तर चारित्र्य निर्माण, संस्कार आणि राष्ट्रनिष्ठा याचेही शिक्षण दिले जायचे. 2015मध्ये आचार्य देवव्रत यांची हिमाचल प्रदेशाचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. ते जवळपास 4 वर्षे या पदावर राहिले. या काळात त्यांनी शिक्षण सुधारणा, पर्यावरण संवर्धन आणि नशाबंदी या शिक्षणावर काम केले. 2019मध्ये त्यांची गुजरातचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. गुजरातसारख्या औद्योगिक राज्यात त्यांनी विकास आणि शिक्षण आणि पर्यावरण या तिन्ही क्षेत्रात कामगिरी चांगल्या पद्धतीनं बजावली. विशेष म्हणजे त्यांनी सेंद्रिय शेतीचा प्रचार गुजरातमध्येही मोठ्या प्रमाणात केला. CP Radhakrishnan उपराष्ट्रपती झाल्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपद पालपदी रिकामं झालं आहे आणि केंद्र सरकारने ही महत्त्वाची जबाबदारी आचार्य देवव्रत यांच्या हाती सोपवली आहे. आता ते गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्याचे राज्यपाल म्हणून काम पाहणार आहेत. CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये राज्यपाल म्हणून लवकरच आचार्य देवव्रत हे काम बघणार आहेत. त्यांच्या कामाची पद्धत अत्यंत शिस्तबद्ध आणि कडक आहे. ते लवकरच महाराष्ट्राच्या राज्यपालाच्या पदावर विराजमान होतील. आचार्य देवव्रत यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.